तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कल्याणमधील भाजपचे माजी सरचिटणीस आणि सक्रिय सदस्य राजाभाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. पातकर हे उद्या काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. ही माहिती काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे. पातकर हे 10 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात होते. 2014 साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपमध्ये त्यांनी 10 वर्ष काम केले. जिल्हा सरचिटणीस, संपर्क प्रमुख आदी पदांवर ते कार्यरत होते. मात्र भाजपची सध्याची ध्येय धोरणे पाहता त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली असून त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. तर मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्ये होते. ते देखील स्वगृही परतले होते. आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांचाही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याण पश्चिमेत भाजपला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता पातकर यांचा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे.
पक्षात प्रवेश करताना मला खूप आनंद होत आहे. काँग्रेस पक्षात येताना मला खूप आनंद होत आहे, कारण की मी कुठे बाहेर नाही, मी माझ्या घरातच येतो आहे.
सोबत होतं.
भाजपबरोबर नाराजी असेलच म्हणूनच मी इकडे आलेलो आहे.
काय काय नाराजी येतात?
म्हणजे काय ध्येय धोरणं पक्षाची वगैरे जी आता चाललेली आहेत ती कुठेतरी माझ्या तत्वाला पटत नाही. मी एक बहुजन समाजातील कार्यकर्ता आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आल्याकारणाने मला त्याची जाण आहे आणि ती जाण असल्यामुळेच जे काही आत्ताच्या घडीला जे राजकारण चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ते मला तरी माझ्या मनाला स्वतःच्या योग्य पटलं नसल्याकारणाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय केला.
काय
राजकारण आता आपल्याला चांगलंच माहिती आहे. आपण पत्रकार बंधू आहेत, आपल्या माध्यमातून आज आम्ही मीडियालाच बघतोय आणि ते बघतोय म्हणून आमच्या ते जास्त करणे लक्षात येते.
भाजपचे किंवा इतर पक्षातले अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत. पुन्हा काँग्रेस पक्षामध्ये येऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे. याच्या मागचं कारण एक आहे की भाजप हा लेना बँक आहे, देना बँक नाही. त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे, पण ज्यावेळेस कार्यकर्त्याला द्यायची वेळ येते तेव्हा ते हात झटकतात, त्यांना लटकून ठेवतात. आणि अनेक अशा अनेक इतर पक्षातल्या किंवा काँग्रेस पक्षातल्या लोकांना आमिष दाखवायची, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, त्यांचा निवडणुकीसाठी वापर करायचा आणि त्यांच्या हातात त्यांना कुठलीही जबाबदारी द्यायची नाही, त्यांच्या हातात काही द्यायचं नाही, ही भाजपची नीती राहिलेली आहे. त्याच्यामुळे गेल्या 10 वर्षात भाजपनी ती देशाची वाट लावली आहे. मग त्याच्यामध्ये संविधान बदलण्याचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्याचा विषय असेल, आजपर्यंतची सगळ्यात मोठी बेरोजगारी असेल, महिलांवरचे अत्याचार असतील आणि या बाबतीत पूर्णपणे अपयशी भाजप पक्ष, भाजप सरकार ठरलेलं आहे. आणि त्यांच्या या नीतीला कंटाळून जे काँग्रेस सोडून गेले होते की काहीतरी बदल भाजपमध्ये गेल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये होईल, हे 10 वर्षात काही झालं नाही आणि हे न दिसल्यामुळेच ते आज पुन्हा एकदा घर वापसी करत आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं, राजाभाऊ पातकर यांचं मनापासून काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा घर वापसी केल्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो.
Bureau report, Metro News, Kalyan.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.